लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता या ठिकाणी ब्रह्ममूर्ती संत श्री स्वामी ओंकारानंद बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्तानं गुरुचरित्र कथा आणि ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन परमपूज्य सद्गुरू महंत श्री नर्मदापुरी माताजी यांच्या मार्गदर्शनाखाली केलं गेलंय. एकतीस जानेवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीमध्ये गेली नऊ वर्षांपासून अविरतपणे हा सोहळा चालू आहे. दररोज गुरुचरित्र पारायण, हरिपाठ, गुरुचरित्र कथा, महाप्रसाद यांसह अनेक धार्मिक कार्यक्रम गेली सात दिवसांपासून पार पडत आहेत.
असं काय नाही मला लागते का
मंगळवारी सहा फेब्रुवारीला ताहराबाद येथील हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे यांच्या कीर्तनाचं आयोजन केलं गेलं. सद्गुरू पदाश्रित प्रेमानंद महाराज शास्त्री यांनी पंचक्रोशीतील भाविकांना कथा वाचन करून दाखवली आहे. तर सातव्या दिवशी वडगाव गुप्ता विविध सेवा सोसायटीचे चेअरमन तर सातव्या दिवशी वडगाव गुप्ता सोसायटीचे चेअरमन बाबासाहेब डोंगरे, शामराव पिंपळे, सुजित डोंगरे यांनी जेवणाची पंगत दिली. सकाळी नाश्त्याची व्यवस्था सतीश पडोळे यांनी केली. जन्मदात्या मातापित्यांची सेवा जर एकनिष्ठेनं श्रद्धेनं करत असाल तर त्या मातापित्यांना संतोष्ट आशीर्वाद प्राप्त होतो. भगवंताच्या आशीर्वादापेक्षा मायपित्याचे आशीर्वाद याच्यामधलं सामर्थ्य हे सर्वात श्रेष्ठ आहे, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण सिनारे महाराज यांनी आपल्या कीर्तनातून केलंय. तर परमपूज्य सद्गुरू महंत श्री नर्मदापुरी माताजी यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
माता पित्यांची सेवा केली, फार सेवा केली, आईची सेवा विशेषत्वानं केली, सेवेचं फल प्राप्त होतं महाराज. माय पित्याच्या सेवेचे फल कृपा करी श्री हरी. आपण जर आपल्या जन्मदात्या माता पित्यांची सेवा जर एकनिष्ठतेनं श्रद्धेनं जर करत असाल तर ते माता पिता संतुष्ट होतात आणि संतुष्ट माता पित्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो महाराज. भगवंताच्या आशीर्वादापेक्षा सुद्धा माय पित्याच्या आशीर्वादामधलं सामर्थ्य हे काकणभर काय श्रेष्ठ आहे महाराज, हे सर्वांनी लक्षात ठेवा.
म्हणून फार त्यांनी आईची सेवा केली, फार सेवा केली. आणि अशा मातेच्या प्रित्यर्थ एक वर्षापूर्वी सुंदर अशा भागवत कथेचं आयोजन केलं. आपण सर्वजण त्या क्षणाचे काय आहोत, साक्षीदार आहोत. आणि आज पुन्हा एकदा त्या मातेचं स्मरण व्हावं म्हणून आजची आषाढी तिथी आहे, म्हणून त्यांच्या वतीनं या ठिकाणी हे केलेलं हरिकीर्तन सेवेचं आयोजन आहे. आई ती आईच आहे महाराज. अनेक कवींनी आईच्या संबंधानं वर्णन केलं. निघून गेल्यानंतर सर्वत्र दिसते महाराज. प्रभू रामचंद्रजी वनामध्ये जात असताना त्यांना सुद्धा रडवणारं आईचं प्रेम आहे मायबाप. भगवंत ज्या वेळेला वनवासाला निघाले, कौशल्या मातेच्या सदनामध्ये गेले ना, आईचं दर्शन घेतलं. आई मला तुला काहीतरी सांगायचं नाही राघवा, आज मला दुसरं तिसरं काही नाही ऐकायचं. आज माझा कान फक्त एकच ऐकण्यासाठी ललायत आहे की माझा राम राजा झाला, एवढंच मला ऐकायचं. पण कौशल्या मातेला सांगायचं होतं आता मला वनाला जायचं. भगवंत त्या ठिकाणी म्हणले, आई मला तुला दोन प्रश्न विचारायचे, फक्त त्याचं उत्तर दे. म्हणे काय, मी मोठा आहे का भरत मोठा आहे रे? अरे रामा तू मोठा आहे भरत छोटा आहे. मग आई अयोध्या मोठी आहे का वन मोठा आहे? अरे वनाचा जर विचार जर केला तर अयोध्या आपली फार छोटी आहे आणि वन फार मोठा आहे. आणि मग रामानं कौशल्या मातेला सांगितलं, आई जे तुझ्या मनामध्ये आहे तोच भाव बाबांच्या अंतकरणामध्ये निर्माण झाला आणि बाबांनी उदार अंतकरणानं न्यायनिवाडा केला. मोठं वन मोठ्या रामाला दिलं आणि छोटी अयोध्या छोट्या भरताला देऊन टाकली महाराज. आणि ज्या वेळेला कौशल्या मातेने हे शब्द ऐकले, घळघळ घळघळ डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या महाराज. त्या कौशल्या माता का रडतायत? कारण आईचं त्या ठिकाणी अंतकरण आहे. बऱ्याच माता मला सांगता येतील, वेळ आपली संपली महाराज.
सन एकोणीसशे ब्याऐंशी पासनं या आश्रमची स्थापना झालेली आहे आणि या आश्रमची स्थापना करणारे सद्गुरू परमपूज्य परमहंस सद्गुरू ब्रह्मलीन श्री स्वामी ओंकारानंदजी बाबा हे आहेत. आज जो कार्यक्रम चालू आहे, उद्या याच स्वामीजींची, स्वामी ओंकारानंदजी महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा गुरुचरित्र सप्ताह, गुरुचरित्र कथा ज्ञानयज्ञ सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. या पूर्ण सात दिवसांच्या कार्यक्रमामध्ये सकाळच्या प्रहरामध्ये गुरुचरित्र पारायण होत आहे, ते आज संपन्न झालं. त्यानंतर गुरुचरित्र कथा ज्ञानयज्ञ सोहळा त्याचीही आज सांगता झाली, तोही आज पूर्ण झाला. त्यानंतर उद्या स्वामीजींच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने दत्तयाग संपन्न होणार आहे. यासाठी अंदाजे एकवीस जोड्या आपण बसवतो, पंचकुंडांचा यज्ञ हा संपन्न होणार आहे. स्वामीजींनी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये या आश्रमची स्थापना केलेली आहे. आपल्या वयाच्या खूप लहानपणी त्यांनी आपलं घरदार सोडलं आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी, भगवत भक्तीसाठी सर्व काही घरदाराचं सोडून ते आणि जंगलामध्ये गेले.
परंतु दत्तभक्ती असल्याने त्यांनी काय केलं की दत्तात्रयांनी जसजशी प्रेरणा दिली, दत्तात्रयांनी जसजसं त्यांना मार्गदर्शन केलं आणि आदेश दिले, त्या आदेशानुसार त्यांनी हिमालय, गिरनार, नर्मदा किनारा, वज्रेश्वरी देवी अशा बरेच ठिकाणी जसजसं दत्तात्रय आदेश देतील त्या पद्धतीने त्यांनी आपली तपसाधना केली. पूर्ण तपसाधना केल्यानंतर चौदा वर्ष गिरनार पर्वत येथे मुख्य पुजारी म्हणून त्यांनी पूजा बघितली. त्यानंतर एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान आपल्या पारनेर तालुक्यातलं रायतळे गाव, त्या गावामध्ये त्यांनी सा वास्तव्य केलं. परंतु त्या ठिकाणी एक दहा बारा वर्ष वास्तव्य केल्यानंतर या ठिकाणी वडगाव गुप्तामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांनी या ओमदत्त संन्यास आश्रम या आश्रमची स्थापना केली आणि तेव्हापासून वैदिक कर्म आहे. दत्तात्रय भगवान दत्तात्रयांचं मंदिर या ठिकाणी आहे. दत्तात्रयांची अखंड धुनी या ठिकाणी आहे. वैदिक कार्य या ठिकाणी चालतं. समाज कल्याणाच्या संकल्पानेच या ठिकाणी जे काही होम हवन चालतं ते फक्त समाजाच्या संकल्पासाठी चालतं. स्वामीजींनी गेली नऊ वर्ष दोन हजार सतरा जानेवारी दोन हजार पंधरामध्ये देह सोडला.
या ठिकाणी
त्यानंतर तो तोपर्यंत स्वामीजी स्वतः हवन करायचे. सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा तीन सत्रांमध्ये केवळ समाज कल्याणाच्या संकल्पासाठी हवन करायचे. त्यानंतर आजही ते परंपरा चालू आहे. मी त्यांची शिष्या आहे आणि या गादीवर त्यांनी मला स्थापन केलेलं आहे, विराजमान केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मी महंत आहे. तर ते कार्य आजही चालू आहे की वैदिक एका प्रहरामध्ये सकाळी होम हवन होतं, तेही समाज कल्याणाच्या संकल्पासाठी होतं. त्यानंतर या आश्रमामध्ये गायी आहेत, गोसेवा होते. गोसेवा ही निस्वार्थ आणि निष्काम भावनेने होते. त्यानंतर रोजचा दत्तात्रयांची पूजा आहे, आरती आहे, ते नित्यनियमाने होते. सूर्यास्ताच्या वेळी संध्याकाळची आरती आणि सकाळची आरती मात्र बरोबर सहा वाजता असा नियम या ठिकाणी आहे. दुपारी बारा वाजता नैवेद्य होतो, भगवान दत्तात्रयांना नैवेद्य दाखवला जातो. अशा ठिकाणी अशा प्रकारे रोजचं दिन नैमित्तिक दिनक्रम आहे. आणि त्या ही जी पुण्यतिथीचा कार्यक्रम जो आहे तो स्वामीजींच्या नवव्या पुण्यतिथी निमित्ताने आयोजित केलेला आहे. फार सुंदर प्रकारे हा कार्यक्रम पहिल्याच वर्षी यामध्ये थोडा बदल झाला गेला. कथा नेहमी होत होती, पारायणही होत होतं. त्यानंतर यज्ञही प्रत्येक वर्षी पुण्यतिथीच्या दिवशी या ठिकाणी होतोच, परंतु यावर्षी बऱ्याच भाविक भक्तांनी अन्नदानाचंही काम केलेलं आहे. त्यामुळे सप्ताहामध्ये रोज कथा संपल्यानंतर, कथा संपन्न झाल्यानंतर अन्नदानाचंही काम होत आहे. आजही दिनांक पा सहा दोन दोन हजार चोवीस आजची जे अन्नदानाचं काम, अन्नदानाची पंगत आहे ती श्री बाबासाहेब डोंगरे चेअरमन, श्री शामराव पिंपळे, सुजित डोंगरे या अन्नदात्यांनी आज या ठिकाणी पंक्तीचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर याला आणखीही एक कारण आहे की जे बाबासाहेब डोंगरे चेअरमन आहेत त्यांच्या आईंचं द्वितीय पुण्यस्मरणही आज आहे आणि आपल्या आईच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी हे अन्नदान आणि कीर्तन सेवाही दिलेली आहे, तर ती सेवाही संपन्न झालेली आहे. अशा प्रकारे या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारची कथा, रामायण, भागवत, गुरुचरित्र कथा अशा प्रकार वेगवेगळ्या प्रकारचा ज्ञानयज्ञ सोहळा या ठिकाणी आपण आयोजित करत असतो.
यावेळी आशुतोष नर्मदापुरी महाराज तसेच वडगाव गुप्ता सेवेकरी, भक्तजन आणि पंचक्रोशीतील भाविक सेवेकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.